हे पहा, 11वी Provisional Merit List जाहीर झालेली आहे आणि ती पाहायची असेल तर गुगलवर mahafyjcadmissions.in असं टाईप केलं तर हे पेज तुम्हाला ओपन झालेलं दिसेल. हे पाहिजे होम पेज आहे आणि इथं त्यांनी म्हटलंय Provisional Merit List, बरोबर आहे. इथं काही एरर ऑकर्ड म्हणतं, एरर पण काही येताना दिसत आहेत. प्रोव्हिजनल मेरिट लिस्टला जर आपण क्लिक केलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की इथं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट दिसते आणि इकडं डाउनलोड प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट असं म्हटलेलं आहे आणि खाली म्हटलेलं आहे की this is the provisional merit list based on the information filled by the student. इथं तुमचा ॲप्लिकेशन नंबर जो असणार आहे तो इथं एंटर करायचा आहे, जो तुम्हाला माहीत असेल तो, आणि तिथं सर्च केलं तर तुम्हाला तो तुमचं मेरिट आणि ते सगळं तिथं पाहायला मिळेल. आता इथं जर आपण डाउनलोड केलं तर डाउनलोड प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हटलं, इथं चार टप्पे दिसत आहेत पहा. Marks merit list of marks between 500 to 400 असे चार टप्पे दिलेले आहेत. म्हणजे जे काही तुम्हाला 500 पैकी गुण इथं असणारे आहेत त्याचे चार टप्पे आहेत. यामध्ये तुम्ही समजा पहिल्याला क्लिक केलं या PDFला तर इथं तुमच्या लक्षात येईल की इथं थोडं मोठं वाढवूया. इथं ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे, त्यामध्ये मेरिट नंबर म्हटलेला आहे, पुढं ॲप्लिकेशन नंबर आहे, मार्क्स ऑब्टेन्ड आणि मार्क्स आउट ऑफ. तर हे जे 500 पैकी मार्क्स असणारे आहेत त्या अनुषंगाने पहिली यादी आहे की जे 400 पर्यंत असणारी आहे, त्यात मेरिट नंबर दिलेला आहे. ॲप्लिकेशन नंबरवरनं तुम्हाला साधारणतः तुमचा मेरिट नंबर हा कळू शकेल आणि एवढी ही माहिती असणारी आहे. आता याचा अर्थ या मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव आहे, याचा अर्थ असा होतो की फॉर्म म्हणजे प्रवेश अर्जाचा भाग 1 आणि भाग 2, भाग 1 पूर्ण भरून लॉक केला आहे, भाग 2 पूर्ण भरून लॉक केलेला आहे, अशाच विद्यार्थ्यांची यादी ही तुम्हाला इथं दिसते. आता या यादीमध्ये तुमचं नाव आहे. त्यानंतर दुसरा टप्पा जो तुम्हाला पाहायचा आहे तो ग्रीव्हन्स आहे. म्हणजे इथं तुम्हाला आता काय करायचं आहे, मागे आपण जाऊया जरा. तर इथं आणखीन पाठीमागं जाऊया. हे पहा, इथं लॉग इन म्हटलेलं आहे, बरोबर आहे. तर ग्रीव्हन्स इथं हे वाक्य आपण वाचूया. Provisional merit list has been published. If any correction is required in this regard, student can send grievances from their login from 7th June 2025. म्हणजे आता तुम्ही मेरिट लिस्टमध्ये तुमचा नाव आहे कन्फर्म करायचं आहे किंवा माझं पहिलं नाव यादीमध्ये आहे की नाही, असेल तर काही अडचण नाही.
आणि नसेल तर याचा अर्थ काल आणि आज दुपारी 12:30पर्यंत परमिशन दिलेली होती किंवा ज्यांना काही माहितीच नाही त्यांच्यासाठी पुन्हा प्रत्येक फेरीच्या अगोदर तुम्हाला ते फॉर्म भरावे लागणारे आहेत. पण मेरिट लिस्टमध्ये नाव आल्यानंतर तुम्ही लॉग इनवर क्लिक करायचं आणि लॉग इनवर क्लिक केलं की तर त्यांनी म्हटलं, "Please enter your login ID and password. Do not disclose or share your password with anyone. Only authorized users are allowed to proceed. Your IP address will be captured for security purpose." हे तुमच्यासाठी इन्स्ट्रक्शन्स आहेत, म्हणजे काय यामध्ये घोळ होऊ नये म्हणून. इथं लॉग इन ID जो आहे तो टाकायचा, पासवर्ड टाका. इथं टाकल्यानंतर इथं कॅप्चा जो असतो तो दिसेल, तो टाका आणि इथं म्हणायचं "कीप मी साइन इन". आणि इथं जर काय आठवत नसेल तर ती पुढची प्रोसिजर असणारी आहे. ज्यावेळी तुम्ही इथं टिकमार्क कराल ही सगळी माहिती भरून, ज्यावेळी सगळी माहिती वरची ही तीन भरल्यानंतर ज्यावेळी इथं टिकमार्क कराल, त्यावेळेस इथं लॉग इन म्हणेल. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्ही जो प्रवेश अर्जाचा भाग 1 आणि भाग 2 जो भरलेला आहे तो तुम्हाला दिसेल. त्यामध्ये काही तुम्हाला बदल करणं शक्य आहे, ते तुम्हाला ग्रीव्हन्स म्हणून तिथं एक बटन दिसेल, ग्रीव्हन्स रिड्रेसल म्हणून. तर त्याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तिथं निश्चितच तुम्हाला जे चेंजेस करायचे आहेत, ज्या दुरुस्ती करायच्या आहेत, तिथं त्या सुचवायच्या आहेत आणि त्याप्रमाणे तुम्ही ते सबमिट करायचं आहे. त्याचं मग पुन्हा विभागीय शिक्षण उपसंचालकाच्या माध्यमातून किंवा त्यांच्यामार्फत हे ऑनलाईन सगळं ते पाहिलं जाईल आणि त्याचं निवारण हे नंतर केलं जाणार आहे. ते प्रत्येक वेळी तुम्ही लॉग इन करून बघणं, कारण हे सगळं विद्यार्थ्यांच्या लॉग इनमधून होणारं आहे, हे विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळं हा पार्ट कुणी ओपन करू शकत नाही विद्यार्थ्यांच्या शिवाय. त्यामुळे ही लिस्ट नीट बघा, खात्री करून घ्या आणि पुढची प्रोसिजर करा. धन्यवाद.